तो शुक्रवारचा दिवस होता. सकाळी 6 वाजायचा मोबाईलमध्ये लावलेला गजर सचिनवर ओरडायला लागला आणि सचिनला जाग आली. त्याने गजर बंद केला आणि तो पुन्हा झोपला. काही वेळ गेला तसे त्याला जाग आली. त्याने मोबाईलमध्ये किती वाजले बघितले असता 7:15 वाजले असल्याचं त्याला दिसलं. अरे बाप रे, झालाच उशीर, असे स्वतःशीच रागाने म्हणत तो उठला. तो तयार होईपर्यंत घड्याळात 8:30 वाजले होते. तो गाडी काढून ऑफिसच्या दिशेने सुसाट सुटला. आज ऑफिसमध्ये महत्वाची मीटिंग असल्यानं त्याला 9 वाजता पोचायचंच होतं. कसाबसा तो 9ला 5 मिनिटं कमी असताना ऑफिसला पोचला. 9 वाजता मीटिंग सुरू झाली आणि 10:30 वाजता संपली. सगळे ऑफिसच्या कामात गुंग झाले. काही वेळ गेला तसा दुपारचा 1:30 वाजला. तसे सचिन कॅन्टीनकडे धावला. त्यानं जेवण केलं. तो तिथून बाहेर पडणार इतक्यात अनघाचा फोन आला. उद्या लवकर निघण्याचा प्रयत्न करा, निघताना फोन करा, असं बोलून अनघानं फोन ठेवला आणि सचिन पुन्हा आपल्या कामात बिझी झाला. सचिन, अनघा आणि त्यांची मुले साकेत आणि सानिका. पुण्यात राहणारं एक कुटुंब. अनघा मूळची चिपळूणची. ह्यावेळेस ते संपूर्ण कुटुंब ह्या वर्षीची दिवाळी अनघाच्या माहेरी चिपळूणला साजरी करणार होते. अनघा आपल्या दोन्ही मुलांसोबत चिपळूणला आधीच पोचली होती. रविवारपासून दिवाळी सुरू होणार होती. सचिनची आठवड्याभराची सुट्टी रविवारपासूनच सुरू होणार होती. शनिवारी हाफडेच असल्याने तो शनिवारी दुपारी चिपळूणला जायला निघणार होता. तो शुक्रवारचा दिवस मावळला आणि ऑफिसचं काम संपवून सचिन घरी आला. घरी जातानाच त्याने रात्रीचे जेवण एका रेस्टॉरंटमधून घेतलं आणि तो घरी आला. त्याने जेवण केलं आणि तो निद्रादेवीच्या अधीन झाला. दुसऱ्या दिवशी पहाटे 6 वाजायचा गजर झाला. सचिन त्या क्षणी उठला. त्यानं सर्व आवरलं आणि ऑफिस गाठलं. पुन्हा अनघाचा फोन आला. निघायला जास्त उशीर करू नका, विमलाबाईंच्या मुलीच्या सत्कार समारंभाला सुद्धा सकाळी जायचं आहे, अनघा फोनवर बोलत होती. तसे ठीक आहे असं म्हणून सचिनने फोन ठेवला आणि तो पुन्हा आपली कामे करण्यात गुंग झाला. सचिनचा दुपारी 2 वाजता निघून संध्याकाळी 7-8 पर्यंत चिपळूणला पोचण्याचा प्लॅन होता.
काही वेळ गेला. सचिनने घड्याळात पाहिलं तसे दुपारचा 1:30 वाजले असल्याचं त्याला दिसलं. बापरे, उशीर होणारच निघायला, बरीच कामं शिल्लक आहेत, सचिन स्वतःशीच म्हणाला आणि तो पुन्हा कामे उरकायला लागला. काही वेळ गेला. दुपारचे 3 वाजले तसे पुन्हा अनघाचा फोन आला. काय हो, कुठपर्यंत आला आहात? अनघानं विचारलं. अगं नाही, अजून ऑफिसमध्येच आहे, थोडं काम बाकी आहे, ते झाल्यावर लगेच निघतो, सचिन घाईघाईत उद्गारला. अरे बापरे, आता खूप रात्र होईल तुम्हाला यायला, बरोबर सुद्धा कोणीच नाहीये, अनघा काळजीयुक्त स्वरात म्हणाली. तू नको काळजी करूस, मी सतत फोनवर तुमच्या टचमध्ये राहीन आणि येईन मी बरोबर. जास्तीत जास्त 9-10 वाजतील. चल आता ठेवतो फोन, सचिन म्हणाला. त्याने फोन ठेवला आणि तो पुन्हा कामे उरकायच्या मागे लागला. काही वेळ गेला. सगळी कामे एकदाची उरकली आणि घाईघाईत सचिन आपल्या कारकडे आला. अनघा, चल मी निघालो ग, सचिन म्हणाला. दर 1-1.5 तासांनी मी फोन करीन किंवा तुम्ही करा, अनघा म्हणाली. सचिनने फोन ठेवला. निघायला 4 वाजलेच. त्याचा प्रवास चिपळूणच्या दिशेनं सुरू झाला. संध्याकाळची वेळ, त्यातच दिवाळी तोंडावर असल्यानं रस्त्याला तुफान रहदारी होती. 2-3 वेळा तो बराच वेळ रहदारीत अडकून पडला. त्यानं घड्याळात नजर टाकली तर 5 इथेच वाजून गेले होते. बापरे, पोचायला कमीत कमी 12 वाजणार बहुतेक. अजून शहराच्या बाहेर सुद्धा नाही पडलो, तो स्वतःशीच म्हणाला. काही वेळानं कसं तरी त्या रहदारीतून वाट काढत तो शहराच्या बाहेर पडला आणि काहीच वेळात तो हायवेला लागला. तसे रहदारी कमी होत गेली आणि त्याच्या कारनं वेग धरला. खेड शिवापूर, नसरापूर, भोर अशी छोटी छोटी गावं झपाट्यानं मागे टाकत तो पुढे सरकत होता. गाडीच्या सगळ्या काचा बंद होत्या आणि आत गाडीत रफीची गाणी चालू होती. काही वेळ गेला तसे त्याला त्याच्या डोक्याच्या वरच्या दिशेने टप टप असा आवाज येऊ लागला. तसेच त्याच्या गाडीच्या पुढील काचेवर पाण्याचे थेंब दिसायला लागले. तो आवाज गाडीच्या टपावर पडणाऱ्या पावसाच्या मोठ्या थेंबांचा होता. अरे बाप रे, ह्या पावसाला सुद्धा आत्ताच मुहूर्त सापडला वाटतं, तो स्वतःशीच म्हणाला. काहीच वेळात बाहेर मुसळधार पावसाला सुरुवात झाली. हायवेवर पावसाचा जोर इतका होता की गाडीचे वायपर फुल स्पीडला ठेवून सुद्धा समोरचं पुसट दिसत होतं. आता त्याच्या गाडीचा वेग मंदावला. काहीच वेळात रस्त्याच्या डाव्या दिशेला त्याला एक टपरी दिसली. तसे त्याने तिथे गाडी थांबवली. गाडीतून उतरून तो त्या टपरीत गेला. तिथे एक म्हातारा आणि म्हातारी बसले होते.
या साहेब, काय देऊ? त्या म्हाताऱ्यांनी विचारलं. चहा द्या एक, सचिन म्हणाला आणि चहा गरम होईपर्यंत तो टपरीत असलेल्या एका बाकड्यावर बसून बाहेर सुरू असलेला तुफान पाऊस बघत होता. क्वचितच एखादी गाडी हायवेवरून जाताना त्याला दिसत होती. काही वेळात तो म्हातारा चहा घेऊन आला. आज हायवेला गर्दी बरीच कमी आहे, पावसामुळे असावी, सचिन त्या म्हाताऱ्याला म्हणाला. नाही साहेब, पावसात पण गर्दी असतेच की हायवेला. आज अमावस्या आहे ना, दर अमावस्येला गर्दी कमीच असते, तो म्हातारा म्हणाला. ते ऐकून सचिन थोडा हादरलाच. त्याने चहा घेतला आणि परत गाडीत बसून त्याने आपल्या प्रवासाला सुरुवात केली. आकाशात काळे कुट्ट ढग असल्यानं आणि त्यातच पाऊस असल्यानं अंधार पडून गेला होता. तसे त्याने आपल्या गाडीचे हेडलाईट सुरू केले. काहीच वेळात सर्व दिशा अंधारानं व्यापून टाकल्या. आता त्यानं वरंधा घाटात प्रवेश केला. निसर्गानं भरभरून सौंदर्य दिलेला तो घाट, ती घाटातील नागमोडी वळणं रात्रीच्या वेळी त्याच्या कारच्या हेडलाईटच्या प्रकाशात खूपच भयान वाटत होती. पावसाचा जोर आता जरा कमी झाला होता. क्वचितच एखादं वाहन त्याला समोरून येताना दिसत होतं. सचिनला त्या घाटात आता जरा भीतीच वाटायला लागली होती. त्यातच त्या म्हाताऱ्यानं सांगितल्याप्रमाणे आज अमावस्या असल्यानं त्याच्या भीतीत भरच पडली होती. त्यानं आता गाडीतील रफीची गाणी बंद केली आणि देवाची गाणी लावली. तसे त्याला थोडे बरे वाटले. कसा बसा त्यानं वरंधा घाट ओलांडला आणि तो पुन्हा हायवेला लागला. घाटातून बाहेर पडल्यावर लगेच अनघाचा फोन आला. अहो, तुमचा फोन खूप वेळ झाला लागत नव्हता, कुठे आहात तुम्ही? अनघानं विचारलं. हो, सगळं ठीक आहे, घाटात होतो म्हणून फोन लागत नसावा. वरंधा घाट नुकताच ओलांडलाय, सचिन म्हणाला. अरे बापरे, 9 वाजले आहेत हो, म्हणजे मध्यरात्रच होणार तुम्हाला पोचायला, अनघा काळजीयुक्त स्वरात म्हणाली. अनघा, आता पोचीन तेव्हा पोचीन, किती का वाजेना, चल करीन पुन्हा फोन, तसाही आवाज कट होतोय तुझा, नेटवर्क खराब आहे. इतकं बोलून सचिननं फोन ठेवला. इथून पुढे तसा 2-2.5 तासांचाच रस्ता होता, पण रस्ता प्रचंड खराब होता. त्यामुळे सचिनची गाडी आता 40च्या स्पीडनं जात होती. काही वेळानं तो पोलादपूरला पोचला. जे अंतर 45 मिनिटे ते 1 तासात कापलं जायचं, तेच अंतर कापायला खराब रस्त्यामुळे, अंधार असल्यानं आणि त्यातच थोडा पाऊस असल्यानं त्याला जवळजवळ 2 तास लागले होते. रात्रीचे 11 वाजून गेले होते. चला, शेवटचे 1.5-2 तास, एकदाचा कशेडी घाट ओलांडला की लढाई जिंकल्यातच जमाय, सचिन स्वतःशीच म्हणाला आणि तो हळूहळू पुढे सरकू लागला.
30-40 मिनिटात तो कशेडी घाटापाशी आला आणि त्याचा कशेडी घाटातील प्रवास सुरू झाला. कशेडी घाट, ज्याच्या अवघड वेड्यावाकड्या वळणांमुळे दिवसा प्रवास करणं सुद्धा अवघड वाटतं, त्याच घाटात सचिन रात्रीचा प्रवास करत होता आणि तो सुद्धा एकटा. जसे त्याने घाटात प्रवेश केला तसे का कोण जाणे त्याच्या हृदयावर अचानक दडपण आलं. काही वेळ गेला तसे अचानक त्याच्या गाडीतील गाणी बंद झाली. तो काय झालं म्हणून बघत होता, पण त्या कशेडी घाटाच्या भयंकर वेड्या वाकड्या वळणांवरून तो प्रवास करत होता, त्यामुळे त्याने त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. त्याच्या हृदयावर खूप मोठं ओझं आहे असं त्याला वाटत होतं. तो अचानक मोठे श्वास घ्यायला लागला. मनातून तो प्रचंड घाबरला होता. कशेडी घाटातील अपघातांमुळे, काहींनी त्यांचे भयंकर अनुभव सांगितल्यामुळे आणि त्यातच आज अमावस्या असल्यामुळेही असावं कदाचित. त्याच्या तोंडात देवाचं नाव घेणं सुरू होतं, पण जोर जोरानं चाललेल्या त्याच्या श्वासामुळे तोंडून देवाचं नाव घेणं आपोआप बंद झालं होतं. त्याने जरा आधार वाटेल म्हणून अनघाला फोन करायला म्हणून फोन हातात घेतला, पण त्याचा मोबाईल बंद झाला होता. अरे बापरे, बॅटरी उतरले वाटतं, तो पुटपुटला. आता कुठे त्याच्या लक्षात आलं की गाणी बंद का झाली ते. मोबाईलची बॅटरी पूर्ण उतरून गेली होती, कारण तो मोबाईलमधीलच गाणी ब्लूटूथच्या साह्याने गाडीच्या स्पीकरवर ऐकत होता आणि त्याच्या आता लक्षात आलं होतं की चार्जर घ्यायचे सुद्धा तो विसरून गेला होता. तो आता प्रचंड घाबरला होता, कारण मोबाईल हाच एकमेव त्याचा आधार होता ज्याच्या साह्यानं तो अनघाशी बोलू शकत होता. काही वेळ गेला. त्याने एक तीव्र वळण घेतलं तसे त्याला 2-3 माणसं रस्त्याच्या कडेनं जाताना दिसली. इतक्या रात्री ही माणसं या घाटातून पायी प्रवास करतायत? सचिन स्वतःशीच पुटपुटला. त्याने त्या माणसांना ओलांडलं आणि तो पुढे गेला. त्याने त्याच्या गाडीच्या आतल्या आरशांमधून मागे त्या माणसांकडे सहज नजर टाकली आणि त्याला धडकीच भरली. मागे सुनसान रस्त्याशिवाय काहीच नव्हतं. हा काय प्रकार आहे? ती माणसं एका सेकंदात गेली कुठे? त्याच्या डोक्यात विचार चमकून गेला. त्याने गाडी जरा हळू करून मान मागे फिरवून बघितलं तर त्याला पुन्हा ती माणसं चालताना दिसली. पुन्हा त्यानं त्याच्या आरशात पाहिलं, पण आरशातून मागे त्याच जागेवर कोणीच दिसत नव्हतं. बापरे, हा काय प्रकार आहे? असं कसं शक्य आहे? त्याचा त्याच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. तो प्रचंड घाबरला. त्याला घाम फुटला. म्हणजे ज्या गोष्टी या घाटाविषयी मी ऐकल्या त्या खऱ्याच असतील, तो मनातल्या मनात म्हणाला.
त्याचे हातपाय लटपटत होते. त्याच अवस्थेत तो पुढे सरकत होता. त्याला पुन्हा एका वळणावर काही माणसे उभी असलेली दिसली. त्याला क्षणात कळून चुकलं की हा तसलाच काहीतरी भयंकर प्रकार असावा. त्याने त्या माणसांना ओलांडलं आणि पुन्हा आरशातून मागे पाहिलं तर पुन्हा त्याला तोच अनुभव आला. मागे एक माणूस सुद्धा नव्हता. आपण सुखरूप घरी पोचतो की हाच आपला शेवटचा प्रवास असणार असले अभद्र विचार त्याच्या मनात येऊ लागले. आता पुढे काय भयंकर दिसणार, काय होणार, देवा वाचव, तो पुटपुटला. काही वेळ गेला तसे एक बाई भरभर चालत जात असलेली त्याला दिसली. त्या बाईच्या पाठीमागून सचिन येत होता, म्हणजे त्या बाईची सचिनकडे पाठ होती. तो पुन्हा खूप घाबरला, पण अचानक त्या बाईने गाडीचा आवाज आला म्हणून मागे पाहिलं आणि गाडीला हात करत ती रस्त्याच्या मध्येच आली. ते पाहून सचिनची बोबडीच वळली. पण जसा गाडीच्या हेडलाईटचा प्रकाश त्या बाईच्या चेहऱ्यावर पडला तसे क्षणात सचिनच्या तोंडून शब्द बाहेर पडले, विमलाबाई? गाडी थांबली तसे विमलाबाई सचिनच्या शेजारील सीट असलेल्या खिडकीच्या जवळ आल्या आणि सचिनने त्यांना पाहताच काच खाली घेतली. विमलाबाई, अहो तुम्ही? सचिनने स्तंभित होऊनच विचारलं. अरे सचिन, बरं झालं भेटलास बाबा. अरे मी चिपळूणलाच चालले आहे. उद्या माझ्या लेकीचा सत्कार आहे रे, त्यासाठी चालले आहे, विमलाबाई म्हणाल्या. हो, मला माहीत आहे, आम्ही येणारच आहोत सत्काराला, पण इतक्या रात्री या घाटात काय करताय तुम्ही? सचिननं विचारलं. आमची एसटी मध्येच बंद पडली रे, म्हणून अशीच चालत निघाले होते. मला जरा सोड रे चिपळूणला, विनवणीच्या स्वरात विमलाबाई म्हणाल्या. अहो हो, का नाही, या ना आत, सचिन कारचा दरवाजा उघडत म्हणाला. विमलाबाई आत बसल्या आणि त्यांचा प्रवास पुन्हा सुरू झाला. विमलाबाई ह्या चिपळूणच्या राहणाऱ्या. अपंग नवरा आणि मुलगी हे त्यांचं कुटुंब. परिस्थिती अत्यंत हालाखीची, तरीही ह्या परिस्थितीत स्वतः शिक्षण घेऊन त्या नर्स झाल्या होत्या आणि पुण्याच्या एका हॉस्पिटलमध्ये त्या कामाला होत्या. आपल्या मुलीचं चांगलं शिक्षण व्हावं, तिचं पुढे सर्व चांगलं व्हावं ह्यासाठी त्या चिपळूण सोडून पुण्याला नोकरीला होत्या. अधूनमधून त्या चिपळूणला जात असत. पण उद्याचा दिवस खूप खास होता. दिवाळीच्या त्या प्रसन्न सकाळी त्यांच्या मुलीचा गावात सत्कार समारंभ होता. इतक्या हालाखीच्या परिस्थितीत सुद्धा त्यांची मुलगी 12वीची परीक्षा नुसतीच उत्तीर्ण झाली नव्हती, तर बोर्डात पहिली आली होती. त्याच निमित्ताने गावातील लोकांनी तिच्या सत्कार समारंभाचं आयोजन केलं होतं आणि त्याचसाठी विमलाबाई चिपळूणला चालल्या होत्या.
मला वाटलं तुम्ही कधीच गेला असाल चिपळूणला, सचिन म्हणाला. नाही रे पोरा, शेवटपर्यंत सुट्टीच नाही मिळाली, म्हणून आज शेवटच्या गाडीनं निघाले होते, तर गाडीच खराब झाली, मग तशीच चालत निघाले होते. पण तू देवासारखा भेटलास रे बाबा, विमलाबाई म्हणाल्या. अहो पण मला कुठलीच एसटी थांबलेली दिसली नाही रस्त्यावर. हो पण काही माणसं. सचिननं ते वाक्य तिथेच तोडलं, कारण त्याला कळून चुकलं होतं की त्याला दिसलेली लोकं ही माणसं नव्हतीच, म्हणून तो विषय त्यानं तिथेच तोडला. विमलाबाई शांत होत्या. सचिनने बघितलं तर त्यांनी डोळे मिटले होते. झोप लागून गेली असावी, बिचाऱ्या चालून चालून दमल्या असतील, सचिन मनातल्या मनात म्हणाला. 1.5 तासांनी ते चिपळूणला पोचले आणि त्यांनी गावात प्रवेश केला. तसे विमलाबाई जाग्या झाल्या. पोरा, उपकार झाले रे, इथेच थांबव गाडी, मी जाईन इथून, विमलाबाई म्हणाल्या. त्या गाडीतून उतरल्या आणि गावातील असलेल्या एका छोट्या वळणावर दिसेनाशा झाल्या. त्या घराकडे गेल्याचं पाहून सचिन अनघाच्या घराच्या दिशेनं निघाला. काहीच वेळात तो घरी पोचला. रात्रीचे 2 वाजले होते. त्याने दारावरची बेल वाजवली तसं अनघानं लगेच दार उघडलं. कोणीच झोपलं नव्हतं. सचिनला उशीर झाल्यानं सगळेच काळजीत होते. सचिन, अरे इतका वेळ? आम्ही खूप काळजीत होतो रे, अनघा काळजीयुक्त स्वरात म्हणाली. अनघा, मी सुद्धा प्रचंड घाबरलो होतो ग, असे म्हणून त्याला कशेडी घाटात जो भयंकर अनुभव आला तो सांगितला. ते ऐकून सगळेच खूप घाबरले. पण विमलाबाई घाटात भेटल्या. त्यांची एसटी बंद पडल्यानं चालतच निघाल्या होत्या इकडे यायला. मग त्यांना बरोबरच घेऊन आलो, सचिन म्हणाला. कोणीतरी शेवटी बरोबर होतं म्हटल्यावर सगळ्यांना जरा बरं वाटलं. रात्र बरीच झाल्यानं सगळे झोपी गेले. काही वेळ गेला तसे दिवाळीची पहाट उजाडली. सगळे लवकर उठून तयार झाले. सगळ्यांनी दिवाळीच्या एकमेकांना शुभेच्छा दिल्या. पूजा झाली, फराळ झाला आणि काही मिनिटात ते विमलाबाईंच्या मुलीचा जिथे सत्कार होता तिथे पोचले. मंडप आधीच लोकांनी भरून गेला होता. काही वेळात स्टेजवर गावातील मान्यवर मंडळी पोचली. विमलाबाईंची मुलगी अलका सुद्धा स्टेजवर पोचली होती. पण विमलाबाई अजून आल्या नव्हत्या. बराच वेळ झाला पण अजून सत्कार समारंभ सुरू होत नव्हता. काही वेळ गेला तसे सत्कार समारंभाला सुरुवात झाली. काय ग, विमलाबाई नाही दिसत कुठे? सचिन म्हणाला. हो ना रे, त्यांच्या विनाच कसा काय चालू केला सत्कार समारंभ? आजारी पडला का काय? अनघा म्हणाली.
अलकाचा सुद्धा चेहरा उतरला होता. स्टेजवरील 7-8 लोकांनी हार घालून आणि अलकाच्या यशाबद्दल बोलून तिचा गौरव केला. आता सगळ्यात शेवटी गावातील सर्वात मान्यवर व्यक्ती गावचे सरपंच उठले. त्यांनी हातात हार घेतला आणि अलकाला हार घालायला म्हणून ते अलकाजवळ आले. पण अचानक गावातील एक माणूस धावत स्टेजवर आला. काही वेळ गेला तसे स्टेजवरील वातावरण अचानक बदलू लागलं. काय झालं कोणाला काहीच समजत नव्हतं. त्या माणसानं सरपंचांना काही सांगितलं. तसे ती बातमी ऐकून ते तसे स्तब्ध उभे राहिले. त्यांच्या हातात हार तसाच होता. जणू काही त्यांना खूप मोठा धक्काच बसला होता. अचानक अलका सुद्धा स्टेजवरील असलेल्या खुर्चीत मटकन बसली आणि तिनं हंबरडाच फोडला. तिचा आक्रोश, तिचं रडणं स्टेजवरील माईकमधून सगळीकडे घुमत होतं. तसे स्टेजवरील लोकांनी माईक बंद केले. काही वेळानं स्टेजवरील एका माणसानं माईक सुरू केला आणि तो बोलू लागला. मंडळी, ह्या मंगलप्रसंगी एक वाईट बातमी मिळाली आहे. काल रात्री पुण्याहून चिपळूणला जी शेवटची ST येत होती ती कशेडी घाटात खोल दरीत कोसळली. एक सुद्धा माणूस वाचला नाही. त्यात आपल्या गावच्या विमलाबाई सुद्धा होत्या. विमलाबाईंचा काल रात्रीच दुर्दैवी मृत्यू झाला. विमलाबाई ह्या जगात आता नाहीत. हे ऐकून सगळेच हळहळले. पण सचिन आणि अनघाला मात्र प्रचंड मोठा मानसिक धक्काच बसला. सचिनची तर वाचाच गेली. तो घामानं डबडबला. त्याची शुद्धच हरपली. काही वेळानं तो भानावर आला. अनघा, अगं हे कसं शक्य आहे? कशेडी घाट ते चिपळूण त्यांनी माझ्याबरोबर प्रवास केला. माझ्याशी त्यांनी गप्पा मारल्या. मी स्वतः काल त्यांना चिपळूणला सोडलं. म्हणजे त्या माणसांप्रमाणे विमलाबाई सुद्धा. सचिन बोलायचा थांबला. त्याला आता सर्व गोष्टींचा उलगडा झाला होता. सचिन पुन्हा बोलू लागला. अनघा, ह्याचा अर्थ मला दिसलेली ती माणसं म्हणजे माणसं नसून आत्मेच होते. कदाचित त्याच बस अपघातातील असावेत. म्हणजे मी काल एका आत्म्याबरोबर प्रवास केला. मी तो संपूर्ण प्रवास एका आत्म्याच्या सहवासात होतो. सचिन पुन्हा शांत झाला. जणू काही तो खूप मोठ्या मानसिक धक्क्यात होता. काही वेळ गेला तसे स्टेजवरून एका मुलीचा आवाज आला. तो अलकाचा आवाज होता. सगळ्यांचं लक्ष स्टेजवर होतं. ती हुंदके देत बोलू लागली. काल रात्री 1:30 वाजता आमच्या घराचं दार वाजलं. आईच असेल म्हणून मी दार उघडलं. ती आईच होती. रात्र खूप झाली होती, त्यामुळे आम्ही झोपून गेलो. पण सकाळी मी उठून पाहिलं तर आई शेजारी नव्हती. नंतर मला कळून चुकलं की ते स्वप्न होतं. आणि आज आई, असं म्हणून अलका पुन्हा रडायला लागली. तिचं बोलणं ऐकून सचिन आणि अनघा एकमेकांकडे बघायलाच लागले.
म्हणजे जे घडलं ते खरं होतं, कारण जवळपास त्याच वेळेस म्हणजेच रात्री 1:30 वाजताच सचिननं विमलाबाईंना त्यांच्या घरापाशी सोडलं होतं. इतक्यात सरपंच ह्यांच्या हातात असलेला हार हलला आणि तो जाऊन अलकाच्या गळ्यात पडला. हार अलकाच्या गळ्यात पडल्यानं सगळ्यांनाच आश्चर्य वाटलं. कदाचित अलकाच्या आईनेच शेवटचा तिचा सत्कार केला. काही वेळ गेला. सगळा मंडप शांत होता. तसे अचानक एक वाऱ्याची झुळूक आली आणि सगळ्यांना आकाशात एक पांढरा प्रकाश दिसायला लागला. तो काही वेळ दिसला आणि मग दिसेनासा झाला. कदाचित आपल्या मुलीचा सत्कार समारंभ डोळे भरून पाहण्यासाठी आणि आपल्या मुलीला एकदा शेवटचं भेटण्यासाठी म्हणूनच अलकाची आई आत्म्याच्या रूपात तिथं आली होती आणि आपल्या मुलीला शेवटचं भेटून ती तिच्या शेवटच्या ठिकाणाला निघून गेली होती. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? आवडली असेल तर लाईक आणि कॉमेंट करून नक्की सांगा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका कथेसोबत.